450 वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थानमध्ये दसरा आणि विजयादशमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. राजघराण्याच्या वतीनं राजेसाहेब खेमसावंत भोसले यांच्या हस्ते विधिवत पूजन करून सीमोल्लंघन करत धार्मिक विधी पार पडले. सावंतवाडी राजघराण्यानं संस्थान काळापासूनची परंपरा कायम राखत दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा मोठ्या जल्लोषात साजरा केला. राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले यांच्या उपस्थितीत पारंपरिक विधी आणि सोनं लुटण्याचा सोहळा पार पडला. राजवाड्याचे राजपुरोहित शरद सोमण यांनी दसऱ्याच्या पूजेचं पौराहित्य केलं. या विधी दरम्यान सर्वप्रथम आपट्याची पानं असलेलं झाड लावून त्याची पूजा करण्यात आली. या पूजेनंतर प्रतिकात्मक बळी देण्यात आला. संस्थानच्या तत्कालीन राजांनी पशुबळी न देता प्रतिकात्मक बळीचीही प्रथा सुरू केली. आजही ती परंपरा जपली जाते. बळी दिल्यानंतर लग्न सोहळा पार पडला. पुरोहितांनी मंगलाष्टक म्हटल्यानंतर उपस्थितांनी राजघराण्याच्या सदस्यांनी सोनं अर्थात आपट्याची पानं लुटून विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या.
शङ्कोऽमृतं साम्बुधे रत्नानि चतुर्दश प्रतियं लक्ष्मीपते मङ्गलं.
राजघराण्यातील सदस्यांना सोनं देत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी डॉक्टर J Buwa, advocate Shamrao Sawant, LM Sawant, Moreshwar Potnis, Balasaheb Bordekar, Shri Gawas आदींसह सावंतवाडीच्या राजघराण्यावर प्रेम करणारे असंख्य नागरिक या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राजवाड्याच्या प्रांगणात उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी राजवाड्याला भेट देत या शाही सोहळ्यात सहभाग घेतला. राजघराण्याला त्यांनी विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.